नमस्कार, मी डॉक्टर कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या चॅनलवरती मी daily vlog बनवत असते, परंतु आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे आणि तो एका विशेष माहितीचा असणार आहे. क्लिनिकल हिमॅटॉलॉजी या विभागामध्ये रक्तासंबंधित आजारावरती उपचार केले जातात. तर रक्तासंबंधित आजार कोणते असतात? ॲनेमिया आणि त्याचे बरेचसे प्रकार, थॅलेसेमिया, शरीरातील रक्त जास्त पातळ असणे किंवा घट्ट असणे त्या संबंधितील आजार किंवा ब्लड कॅन्सर, हे सर्व आजार क्लिनिकल हिमॅटॉलॉजी या विभागामध्ये पाहिले जातात आणि त्याच्यावरती उपचार केले जातात. ब्लड कॅन्सर या आजारावरती हायडोस किमोथेरपी दिली जाते. हायडोस किमोथेरपी दिल्यानंतर पेशंटची इम्युनिटी पॉवर म्हणजेच रोगप्रतिरोधक क्षमता कमी होते. अशा वेळी आपल्याला पेशंटला कोणत्याही प्रकारच्या इन्फेक्शनपासून वाचवणं महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपण त्यांना बऱ्याचशा गोष्टींचं पथ्य सांगतो आणि हायजीन रिलेटेडही बऱ्याचशा गोष्टी सांगतो. सर्वात पहिली गोष्ट असते ती खाण्यापिण्याशी रिलेटेड पथ्य. तर खाण्यापिण्यामध्ये कोणत्या गोष्टी खायच्या, कोणत्या गोष्टी खायच्या नाहीत, हे आम्ही काही ठळक मुद्दे त्यांना सांगतो. जसं की घरी बनवलेलं ताजं स्वच्छ अन्न तुम्ही खावा. त्यानंतर बाहेरचं काहीही खायचं नाही, कच्चे कोणतेही पदार्थ खायचे नाहीत. फळामध्ये ज्या फळांची आपण साल काढून खाऊ शकतो अशीच फळं खायची. हे सर्व मुद्दे आम्ही पेशंटला सांगत असतो, परंतु त्यांना काहीतरी डिटेलमध्ये हवं असतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांना लिहिलेली किंवा कोणीतरी सांगितलेली हवी असते की हे खावा किंवा हे खाऊ नका. त्यामुळेच मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओमध्ये मी जी माहिती सांगणार आहे ती ज्या रुग्णांना हायडोस किमोथेरपी चालू आहे त्या रुग्णांनी कोणती पथ्य पाळावीत, म्हणजे आपल्या आहारात कोणत्या गोष्टी खाव्यात आणि कोणत्या गोष्टी खाऊ नयेत याबद्दलची माहितीच मी सांगणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण नेहमीच खातो ती चपाती किंवा भाकरी. तर गव्हापासून बनवलेली चपाती सर्वजण खातात, तर ती चपाती तुम्ही खाऊ शकता. बाहेरची हॉटेलमधली मैद्याची रोटी अजिबात खायची नाही. घरी बनवलेली ज्वारीची, बाजरीची, नाचणीची किंवा तांदळाची भाकरी तुम्ही खायची. म्हणजे जी भाकरी तुम्ही नेहमीपासून खात आला असाल तीच खायची. मी सांगते म्हणून नव्याने कुठलीही सुरुवात करायची नाही. जी तुमच्या शरीराला सवय आहे तीच गोष्ट चालू ठेवायची. आता प्रश्न येतो तो म्हणजे पालेभाज्यांचा. सर्वांची आवडती गोष्ट असते पालेभाज्या. तर मेथी, चाकवत, शेपू, पालक, तांदूळजा यापैकी कोणतीही पालेभाजी तुम्ही खाऊ शकता. फक्त पालेभाज्या बनवताना विशेष काळजी आपल्याला घ्यायची असते. कोणतीही पालेभाजी असेल तरी ती आपल्याला 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायची आहे.
त्यापैकी 1 किंवा 2 वेळा आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठामुळे भाज्या निर्जंतुक व्हायला मदत होते आणि त्यामुळे त्यातून कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होऊ शकत नाही. तर भाज्या बनवताना त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, विशेषतः मिठाच्या पाण्याने, आणि त्या व्यवस्थित शिजवायच्या, अर्धवट शिजवायच्या नाहीत किंवा कच्च्या खायच्या नाहीत, व्यवस्थित शिजवूनच खायच्या. यानंतरचा पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे फळभाज्यांचा. वांगे, बटाटे, गवार, भेंडी, कारलं, दोडका, शेवगा यापैकी कोणतीही फळभाजी तुम्ही खाऊ शकता. या व्यतिरिक्तही कोणतीही फळभाजी असेल तर तुम्ही खाऊ शकता. सेमच रूल तुम्हाला पालेभाज्यांसारखाच ह्या ठिकाणी देखील लक्षात ठेवायचा आहे. फळभाज्या जरी असतील तरी त्या पाण्याने 3 वेळा स्वच्छ धुवायच्या, त्यापैकी 1 किंवा 2 वेळा मिठाचा वापर करायचा आहे आणि स्वच्छ धुतलेल्या भाज्या व्यवस्थित शिजवूनच खायच्या आहेत. कोणतीही भाजी अर्धवट शिजलेली असू नये किंवा कच्ची खायची नाही. यानंतर आपण बोलूया कडधान्याविषयी. मूग, मसूर, मटकी, तूर, हरभरा यापैकी कोणतीही कडधान्य तुम्ही खाऊ शकता. कडधान्य खाताना ती आपण शक्यतो शिजवूनच खातो, तर तुम्ही कडधान्य शिजवताना ती 3 वेळा धुवून घ्यायची आहेत. जर तुम्ही त्यांना मोड आणणार असाल तर त्यांना मोड आणण्यापूर्वी देखील 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका स्वच्छ कपड्यामध्ये मोड आणण्यासाठी ठेवायचं आहे. मोड देखील स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत आणि त्यानंतर ते शिजवूनच खायचे आहेत. कच्चे मोड आलेली कडधान्य अजिबात खायची नाहीत. मोड आलेली कडधान्य तुम्ही भाजून देखील खाऊ शकत नाही, ती शिजवूनच खायची आहेत. भाजून जरी आपण खाल्ली तरी ती तेवढ्या प्रमाणात भाजली जात नाही, त्यातून एखाद्या प्रकारचं इन्फेक्शन आपल्याला होऊ शकतं. त्यामुळे कच्ची किंवा भाजून न खाता मोड आलेल्या कडधान्यांना व्यवस्थित शिजवायचं आणि त्यानंतरच त्याचं सेवन करायचं आहे आपल्याला. त्यानंतर बरेच पेशंट विचारतात की नाश्त्याला काय खाऊ? शिरा, उपमा, पोहे, शेवया, पराठा यापैकी काहीही तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता. शिरा बनवत असताना थोडा कमी गोड असावा, कारण काही औषधामध्ये स्टिरॉइड असतात आणि स्टिरॉइडमुळे शरीरातील साखर वाढू शकते, त्यामुळे आम्ही कमी गोड खाण्याचा सल्ला पेशंटना देत असतो. तर कमी गोड म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी 4 चमचे साखर घालत असाल तिथे पेशंटसाठी 1 किंवा 2 चमचे साखर वापरून ती गोष्ट बनवू शकता. डाळीमध्ये तुम्ही तूर, मूग, मसूर, हरभरा यापैकी कोणतीही डाळ खाऊ शकता. डाळी देखील व्यवस्थित धुवून घ्याव्यात. जर तुम्हाला जमलंच तर त्या अगोदर पाण्यात भिजत घालाव्यात आणि त्यानंतर त्या शिजवून खाऊ शकता. आता आपण बोलूया फळांविषयी. फळामध्ये तुम्ही केळी बिनधास्तपणे खाऊ शकता, कारण केळीच्या वरची साल आपण काढून खातो, त्यामुळे केळी खाऊ शकता. पपई बऱ्याच जणांना वाटत असतं की पपई खाल्ली तर आमच्या पेशी वगैरे वाढतील, तर पपई खायची का? पपईची साल काढून त्याचा बाहेरचा जो भाग आहे तो देखील काढायचा आणि आतला जो गाभा आहे तेवढाच खायचा.
टरबूज आणि खरबूज याची देखील आपण साल काढून खातो, त्यामुळे ही फळं देखील स्वच्छ धुवायची. विशेषतः मिठाच्या पाण्याने धुतली तर अगदीच चांगलं आहे. धुवून तुम्ही ती फळं खाऊ शकता. आता आपण बोलणार आहोत ड्रायफ्रूट्सबद्दल. बऱ्याच जणांना वाटत असतं की आजारी पडलो तर आता ड्रायफ्रूट्स खाऊया म्हणजे बरं वाटेल, तर तसं नसतंय. जर आपण पहिल्यापासून ही गोष्ट कधी खाल्ली नसेल किंवा कमी प्रमाणात खात असेल आणि अचानकच आजारी पडलो तर ती खाऊन काही म्हणजे बदल होत नाहीत शरीरात. त्यामुळे आजारी असताना आपण अशा गोष्टी टाळाव्या शक्यतो. याचं कारण असं की ड्रायफ्रूट्स हे व्यवस्थित प्रकारे निर्जंतुक केलेले नसतात. खजूरची साल कितीही आपण व्यवस्थित दिसत असेल डोळ्याने तरी त्याच्यावरती छोटे छोटे मायक्रो ऑर्गॅनिझम, अगदीच बारीक जंतू असू शकतात. ती तेवढ्या प्रकारे स्वच्छ करता येत नाही, त्यामुळे खजूर अजिबात खाऊ नये. मनुक्यांच्या बाबतीत देखील तसंच आहे, त्यामुळे मनुके देखील खाऊ नयेत. बदाम खाऊ का असे देखील बरेच जण विचारतात, तर बदाम तुम्ही भिजवून त्याची साल काढून खाऊ शकता. तेही हाय डोस किमोथेरपीमध्ये शक्यतो टाळा. अगदी लो डोस किमोथेरपी वगैरे असेल त्यावेळी तुम्ही खाऊ शकता. काजू खाऊ का असे पण विचारतात, तर काजू खाऊ नका शक्यतो. जर अगदीच तुम्हाला खाण्याची इच्छा असेल, नेहमी खात असाल तुम्ही, तर भाजून खावा. आपण कुठल्याही ब्रँडेड कंपनीची जरी ही ड्रायफ्रूट्स वगैरे घेतली तरी ती तेवढ्या प्रमाणात स्वच्छ केलेली नसतात, त्यामुळे किमोथेरपी चालू असताना शक्यतो या गोष्टी टाळाव्यात. अंजीर आणि अक्रोड खाऊ का असं देखील विचारतात, तर अंजिराची तर आपण डायरेक्टच खातो, त्यामुळे अंजीर देखील खाऊ नका. अक्रोडाची साल काढून खाऊ शकता, पण ती पाण्यात भिजत घालून नंतर आपल्याला खावं लागतं, त्यामुळे शक्यतो टाळा या गोष्टी. आता प्रश्न उरतो तो सॅलडबद्दल. बऱ्याच जणांना वाटत असतं की आपण सॅलड वगैरे खाल्लं की आपल्याला कॉन्स्टिपेशन होणार नाही, हे बरोबर आहे, पण किमोथेरपी चालू असताना सॅलड अजिबात खायचं नाही, कारण सॅलडमध्ये आपण कच्चे काकडी, टोमॅटो, कांदा, गाजर, बीट या गोष्टी वापरतो. यापैकी कोणताही पदार्थ आपल्याला कच्चा खायचा नाही. म्हणजे की बऱ्याच जणांना असं वाटतं की मी आता बीट्स खातो किंवा बीटचा ज्यूस पितो त्यामुळे माझं हिमोग्लोबिन वाढतं, तर तसं नाही. आता या कंडिशनमध्ये तुम्हाला बीट्स खायचं नाही. जर अगदीच खाण्याची इच्छा असेल, तुम्ही नेहमी खात असाल तर तुम्ही बीट त्याची साल काढून शिजवून खाऊ शकता, त्याचा ज्यूस वगैरे करून अजिबात प्यायचा नाही. गाजर देखील तसंच आहे, गाजरसुद्धा तुम्ही खायचंच असेल तर साल काढून शिजवून खाऊ शकता, कोशिंबीर करून खायची नाही. कांद्याचंही भाज्यामध्ये वापरलेला कांदा खाऊ शकतो, कच्चा कांदा खायचा नाही. काकडी तुम्ही खाऊ शकत नाही, कारण काकडी तेवढ्या प्रमाणात निर्जंतुक करता येत नाही आपल्याला, किंवा काकडी आपण शिजवून देखील खात नाही, त्यामुळे काकडी शक्यतो टाळा. तोंडली वगैरे खाऊ शकता, तेही शिजवूनच खावा, कच्ची खाऊ नका. बऱ्याच जणांना दुधाचे पदार्थ याच्या बाबतीत देखील शंका असतात की खायचे की नाही, तर घरी बनवलेलं दुधाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, जसं की घरी बनवलेलं दही, तेही दुधाच्या साईपासून नाही, तर दुधापासून बनवलेलं ताजं दही तुम्ही खाऊ शकता. पनीर खाण्याची इच्छा असेल तर तुम्ही पनीर देखील खाऊ शकता. तेही पॅकेटमधलं पनीर खाल्लेलं चांगलं आहे. ज्या काही चांगल्या कंपनी असतील त्याचं पॅकेटमधलं पनीर खावा. शक्यतो पॅकेट ओपन केल्यानंतर एका पॅकेटमधलं पनीर ते लगेच संपवून टाका. उद्यासाठी किंवा नंतरसाठी ते ठेवून परत खाऊ नका. यानंतर आपण बोलूया दुधावरती. तर दूध कोणतं प्यायचं हा देखील प्रश्न बरेच जण विचारतात. गाय किंवा म्हैशीचं दूध तुम्ही वापरू शकता. आम्ही शक्यतो पॅकेटमधलं दूध वापरा असा सल्ला देतो. याचं कारण असं आहे की पॅकेटमधलं जे दूध आहे ते पाश्चराईज केलेलं असतं. पाश्चराईज म्हणजे की ते दूध एका विशिष्ट तापमानावरती उकळलं जातं, त्यामुळे त्यातले जंतू मरून जातात. तर ह्या प्रकारचं दूध तुम्ही वापरू शकता. जे की दूध गाईचं काढून असतं त्याच्यामध्ये तेवढ्या प्रकारचं हायजीन मेंटेन केलेलं जात नाही, म्हणून हे दूध आम्ही वापरायला नको म्हणतो. परंतु तुम्हाला जर खात्री असेल की नाही, आम्ही जिथून दूध घेतोय ते चांगलं आहे किंवा तिथे प्रॉपर हायजीन मेंटेन केली जाते, तर ते दूध तुम्ही वापरू शकता. चहा कॉफीबद्दल देखील बरेच जण विचारत असतात. तर कमी गोड चहा कॉफी तुम्हाला सवय असेल तर तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच जणांना चीजबद्दल पण उत्सुकता असते की चीज खाऊ का नको, विशेषतः लहान मुलामध्ये. तर चीज तुम्ही महिन्यातून एखाद्या वेळी एखादा क्यूब, तोही पॅकेटमधून काढल्यानंतर व्यवस्थित असेल तरच खाऊ शकता. शक्यतो टाळला तर चांगलीच गोष्ट आहे. यानंतर प्रश्न येतो तो म्हणजे पॅकेटमधले कोणते पदार्थ खायचे. तर तुम्ही पॅकेटमधले बिस्किट खाऊ शकता. ब्रेड अजिबात खाऊ नका, कारण ते बनवून काही दिवसांपूर्वी ठेवलेले असतात, त्याच्यामध्ये छोटे छोटे जंतू वगैरे वाढण्याची शक्यता असते, ज्याच्यामुळे पेशंटला त्रास होऊ शकतो. तर ब्रेड शक्यतो खाणं टाळा. जर तुम्ही घरी बनवणार असाल ब्रेड आणि लगेच खाणार असेल तर तुम्ही बनवून खाऊ शकता, परंतु बाहेरचे पॅकेटमधले खाऊ नका. बिस्किट पॅकेटमधले जे पॅक असतात ते खाऊ शकता. एकदा पॅकेट ओपन केलं आणि परत 2 दिवसानं त्यातलं बिस्किट खायचं का, तर तसं खाऊ नका. जे प्लास्टिकच्या पॅकमध्ये असतात असंच बिस्किट तुम्ही खाऊ शकता. बाकी हवाबंद डब्यातले पदार्थ म्हणले तर सॉस, केचप वगैरे या गोष्टी शक्यतो टाळा. ज्यूस कोणता प्यावा असं देखील बरेच जण विचारतात. तर घरी बनवलेला ज्यूस तुम्ही पिऊ शकता, पण ज्यूस बनवायची गरज नाही. ज्यूस बनवताना तेवढ्या प्रकारची हायजीन मेंटेन केली जात नाही. त्यामुळे जी फळे मी सांगितलेली आहेत ती फळं तुम्ही खा, ज्यूस पिण्याच्या मागे लागू नका. ज्यूसने काही फायदा होत नाही. I think मी बऱ्यापैकी गोष्टी या व्हिडिओमध्ये कवर केलेल्या आहेत, काय खायचं काय नाही.
आणि हा व्हिडिओ मी माझ्या पेशंटसाठी विशेषतः बनवत आहे, जेणेकरून की त्यांना हा व्हिडिओ बघितल्यानंतर फायदा व्हावा आणि त्यांच्या मनातल्या ज्या शंका आहेत की हे खाऊ का, हे खाऊ नये का, तर त्या शंकांचं निरसन व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्यतिरिक्त देखील आपण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकतो. जर तुम्हाला किमोथेरपी चालू असताना कोणत्या प्रकारच्या गोष्टी हायजीनच्या बाबतीत लक्षात ठेवायच्या आहेत किंवा दुसऱ्या कोणत्याही हेल्थ रिलेटेड गोष्टींची जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्याविषयी व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला पण परत भेटूया. बाय. I think मी बऱ्यापैकी गोष्टी या व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या आहेत, काय खायचं काय नाही. आणि हा व्हिडिओ मी माझ्या पेशंटसाठी विशेषतः बनवत आहे, जेणेकरून की त्यांना हा व्हिडिओ बघितल्यानंतर फायदा व्हावा आणि त्यांच्या मनातल्या ज्या शंका आहेत की हे खाऊ का, हे खाऊ नये का, तर त्या शंकांचं निरसन व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या व्यतिरिक्त देखील आपण अशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकतो. जर तुम्हाला किमोथेरपी चालू असताना कोणत्या प्रकारच्या गोष्टी हायजीनच्या बाबतीत लक्षात ठेवायच्या आहेत किंवा दुसऱ्या कोणत्याही हेल्थ रिलेटेड गोष्टींची जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्याविषयी व्हिडिओ बनवू. हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला पण परत भेटूया. बाय.